के एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
सार्थक हिट्टी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आरोग्य शिबिराचे आयोजन. माडग्याळ, तालुका जत येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हिट्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व Lions club of Madgyal city व भागीरथी हिट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य सर्वरोग शिबिराचे आयोजन करण्यात आले असून, यामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत करण्यात आले आहे. गरजू रुग्णांना उच्च दर्जाची चांगली सेवा मिळावं या हेतूने ह्या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात मोफत sonography, E C G, blood sugar, blood pressure तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात येणार आहे. अत्याधुनिक मशीनद्वारे व नेत्र तपासणी, रक्तदान तपासणी, सर्व गरजू रुग्णांना मोफत औषधाचे वाटपही केले जाणार आहे. तरी या शिबिराचा लाभ घ्यावे. या शिबिरामध्ये डॉक्टर सार्थक हिट्टी, स्त्रीरोग प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर शेखर हिट्टी, जनरल फिजिशियन डॉक्टर शिवमाला हिट्टी, स्त्रीरोग उपरोग उपचार तज्ज्ञ डॉक्टर विवेक पाटील, हृदयरोग व मधुमेह जनरल मेडिसिन डॉक्टर ऐश्वर्या हिट्टी पाटील, स्त्रीरोग व प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर नितीन पतंगे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विल्सन देसाई, नाक कान घसा तज्ज्ञ डॉक्टर ए के हॉस्पिटल या शिबिरात सहभागी होणार असून गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले असून, शिबिरातील ऑपरेशन करण्यात येणाऱ्या रुग्णांच्यावरती पन्नास टक्केची सवलती देण्यात आली आहे. तरी गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.